मंडळी, महाराष्ट्रातील निष्पाप सामान्य जनतेला मूर्खात काढून स्वतःच्या संपत्तीचे गाठोडे गोळा करून मजा मारण्याचे राजकीय नेत्यांचे दिवस आता संपणार का? वेगवेगळ्या प्रकारचे घोटाळे करून मिठी मलाई मारण्याच्या काळाचा अंत आता होईल का? मंडळी, असे असंख्य प्रश्न आहेत. या सर्व प्रश्नांची उत्तरे येणाऱ्या काळात सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया आपल्याला देतील असे संकेत दिसायला लागले आहेत. काल परवाच अंजली दमानिया यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यातले काही मुद्दे, त्याचा खुलासा आज होणार आहे. मंडळी, पार्थ अजित पवार यांनी बेकायदेशीर केलेला जमीन व्यवहार उघडकीस आला. 1800 कोटींची सरकारी जमीन फक्त 300 कोटी रुपयात खरेदी केली आणि तेही फक्त 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर, आणि अख्खा महाराष्ट्र मग खळबळून जागा झाला. मंडळी, ही खळबळ अमेरिकेपर्यंत पोहोचली आणि अमेरिकेत गेलेल्या अंजली दमानिया भारतात तातडीनं परत आल्या. अजित पवारांच्या सुखाच्या 40 वर्षांचा काळ दुःखात परिवर्तित होणार का? तर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया काय म्हणतात लक्षात घ्या. त्या म्हणतात, होय, मी ते सर्व करणार, त्या फायली पुन्हा उघडणार. परवा अंजली दमानिया यांनी पत्रकार परिषद घेतली. त्या काय म्हणाल्या ते समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ मंडळी कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्या लक्षात येईल. नमस्कार, मी रिनेश रंजन, आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. मंडळी, अतिशय गंभीर प्रकार हल्ली राजकीय क्षेत्रातल्या मंडळींचा सुरू आहे महाराष्ट्रात, तुम्हाला ठाऊक असेल. अनेक जमिनींचे गैरव्यवहार. मंडळी, लक्षपूर्वक ऐका. अंजली दमानिया म्हणाल्या, बस झालं आता, भरपूर मजा या लोकांनी, या नेत्यांनी, या मंत्र्यांनी, खासदारांनी, आमदारांनी मारली. अजित पवारांनी केलेला 70,000 कोटी रुपयांचा सिंचन घोटाळा देवेंद्र फडणवीसांनी सत्ता काबीज करण्यासाठी बंद फाईलमध्ये ठेवला. ती फाईलच बंद केली आणि अजितदादा आणि एकनाथ शिंदेंना सोबत घेऊन सत्तेची मखमली गादी फडणवीसांनी बळकावली. आपल्या पक्षाच्या पुरोगामी विचारधारेला धाब्यावर बसवून Ajit dada Pawar महायुती सरकारमध्ये गेले. या प्रकरणाचा त्यांचे काका शरद पवार, या शरद पवार काकांना मनस्ताप झाला की नाही हे गुगलीबाज पवारांच्या वागण्या बोलण्यातून अजिबातही मंडळी कळत नाही. महाराष्ट्रातले लोक हैराण आहे, कारण शरद पवार म्हणजे सर्व काही अगदी सस्पेन्स. त्यांच्या घरात गोपनीयता किती भयंकर असते हे अख्ख्या महाराष्ट्राला या पार्थ पवारांच्या प्रकरणावरून ठाऊक झालं आहे.
सगळे धावतात संकट आलं की, परंतु आता अंजली दमानिया अजिबातच थांबणार नाही असं त्या म्हणाल्या. काल परवाच अंजली दमानिया यांनी जी तातडीने पत्रकार परिषद घेतली मंडळी, आणि लगेच मग त्या महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना देखील भेटल्या. त्यांना हे सगळं प्रकरण समजावून सांगितलं, त्यांच्या पुढे फायली ठेवल्या, कागदपत्रांचे जथ्थे ठेवले. त्यामुळे भ्रष्टाचाराच्या गटारगंगेत अभ्यंग स्नान करणारे जेवढे झोलर सेलर घोटाळेबाज नेते महाराष्ट्रात पांढरे पोशाख घालून फिरतायत त्या सर्वांची झोप सध्या दमानिया ताईंनी उडवली आहे. घोटाळ्यांचा सखोल अभ्यास आणि कागदांचे ढिगारे शोधून काढण्यात अंजली दमानियांचा हात महाराष्ट्रात कोणीच पकडू शकत नाही, लक्षात घ्या. हे आपल्या सर्वांना ठाऊक आहे मंडळी. अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवार यांनी केलेल्या बेकायदेशीर व्यवहाराच्या निमित्ताने, जमीन घोटाळ्याच्या निमित्ताने, आणि ती सरकारी जमीन होती मंडळी, या निमित्ताने अनेकांच्या अनेक फायली सध्या उघडण्याची शक्यता आहे, जुन्या नव्या सगळ्या. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची फाईल कोणती आहे? दादांची, दादासाहेबांची. 70,000 कोटी रुपयांचा सिंचन घोटाळा कुठे दबला कुठे गाडला माहीतच नाही. त्या घोटाळ्याची अर्थात ही फाईल पुन्हा उघडली गेली पाहिजे आणि त्याचं जाहीर पारायण दमानिया यांनी करावं असं जर का खुद्द Devendra Fadnavis आंनाच वाटत असेल तर मग दादा डुबले बुडले. अंजली दमानियांना हे मैदान मारणे मग कठीण जाणार नाही, कारण सत्तेची ताकद सोबतीला असली तर मग काय हवं असतं मंडळी. अजितदादा पवारांवर अमावस्येची रात्र उलटू शकते हे लक्षात घ्या, कारण जवळपास अजित पवारांचं काम आता महायुतीत संपलं आहे का असं वाटायला लागलं आहे. त्यामुळेच अजित पवारांचे अनेक समर्थक नेते, त्यांच्या पक्षातले, राष्ट्रवादीतले हे लोक आपलं स्टेटमेंट देत आहेत आणि ते भाजपाला दोषी मानत आहेत, पण उघड बोलत नाही, हे लक्षात घ्या. आमचे दादा निरपराध आहेत, त्यांनी कोणतेही घोटाळे केले नाहीत, त्यांनी काहीही केलं नाही, ते कर्तबगार नेते आहेत, ही प्रकरणे भारतीय जनता पार्टीच उघड करते आहे असं स्पष्टपणे कोणी जाहीरपणे बोलत नसले तरी बोलण्यातला सूर मात्र लपून राहत नाही, ते महाराष्ट्राला कळतं, लक्षात घ्या. लोक जनता अलीकडे फार हुशार झाली आहे, लक्षात घ्या. अशा प्रकारेच Eknath Shinde साहेब यांच्या काही नेत्यांचे भूखंड प्रकरण तुम्ही मागे पाहिले असेल, त्या जमिनीची प्रकरणं देखील काही दिवसांपूर्वी उजेडात आले होते. त्यावेळी सुद्धा हे षडयंत्र भारतीय जनता पार्टीच करते आहे असा सूर उमटत होता. त्याचप्रमाणे RTI तज्ज्ञ, तुम्ही त्यांचे स्टेटमेंट, त्यांच्या मुलाखती अनेकदा ऐकल्या असतील, विजय कुंभार आणि अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडेंचा देखील कृषी घोटाळा उघडकीस आणला होता, आपल्याला ठाऊक असेल. मग त्यांचं ते आता तर सध्या ते नाहीच आहे सत्तेत, परंतु तो खुलासा पूर्णपणे अंतिम टप्प्यापर्यंत पोहोचला नव्हता, कारण जोपर्यंत हे राजकीय नेते एक दुसऱ्यांच्या कामात पडतात मंडळी, हे लक्षात घ्या, तोपर्यंत यांना सत्ता पक्षाकडून ताकद मिळत असते, लक्षात घ्या. परंतु ज्या दिवशी यांची आवश्यकता संपते किंवा पुढचा नेता, आमदार, खासदार विरोधात त्यांचं काम करतो, तेव्हा मात्र सत्ता पक्षात सामाजिक कार्यकर्त्यांसोबत असे घोटाळे उघडकीस आणण्यासाठी मदत करत असते, लक्षात घ्या. आणि यावरती मी देखील काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ केला होता, तुम्ही पाहिला असेल. आता काल परवाचा व्हिडिओ होता तो. एक साधा आमदार फक्त 5, मी वाटलं तर थंबनेल स्क्रीनवर लावतो मंडळी, यात मी म्हटलं होतं एक साधा आमदार फक्त 5 वर्षाच्या अगदी कमी कालावधीत किती मोठी संपत्ती गोळा करतो याची अनेक उदाहरणे मी या व्हिडिओमध्ये स्पष्ट केले आहेत. थंबनेल लावतोय, तो व्हिडिओ चॅनलवरती जाऊन बघा मंडळी. अशा प्रकारे अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार जेव्हा सरकारी जमीन लाटण्याचा प्रयत्न करतात, गैरव्यवहार करतात, बेकायदेशीरपणे करतात, आणि वडील अजित पवार काय म्हणतात, मला काहीच माहिती नाही. वडील अर्थमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत. अशा प्रकारे महाराष्ट्रातील जनतेला हूल देऊन राजकारण करणं किती गंभीर आहे मंडळी, हे लक्षात घ्या. महसूल मंत्री देखील म्हणाले होते मला काही माहीत नाही, मुख्यमंत्री देखील म्हणाले होते मला काहीच ठाऊक नाही. त्यामुळे दमानिया म्हणाल्या आता पाणी नाकाच्या वर जात आहे, त्यामुळे मी आता कोर्टात जाणार, नक्की जाणार, असं विधान अंजली दमानिया यांनी पत्रकार परिषदेत केलं आणि चंद्रशेखर बावनकुळेंना देखील त्यांनी सांगून टाकलं. त्यांच्याकडे या सर्व घोटाळ्यांचे अनेक सबळ पुरावे आहेत, त्यांचं कामच ते आहे सकाळपासून सायंकाळपर्यंत. सोबतच धनंजय मुंडे आणि आणखी काही नेत्यांच्या मृत फायली आता जिवंत होतील ही शक्यता नाकारता येत नाही. काही सामान्य नागरिक कमेंट करताना लिहितात, ते म्हणतात जोपर्यंत केंद्रात भाजपाची सत्ता आहे, जोवर नरेंद्र मोदी, अमित शहा आणि Devendra Fadnavis आहेत, तोपर्यंत या अशा घोटाळेबाज नेत्यांचं काहीही होऊ शकत नाही, असं लोक कमेंटद्वारे सांगतात, आपल्या चॅनलवरच खाली लिहितात. परंतु मंडळी एक गोष्ट लक्षात घ्या, म्हणतात ना एक दिवस सुनेचा एक दिवस सासूचा वगैरे अशा म्हणी आहेत. कुठल्याही गोष्टीचा मंडळी एक काळ असतो, एक मर्यादित वेळ असते. ती वेळ आणि तो काळ संपला की मग काहीच कुणी करू शकत नाही, हे लक्षात घ्या. फक्त ती वेळ, तो काळ यावा लागतो. तर काहीतरी करतील दमानिया आता मंडळी. असो, तुर्तास थांबतो. आपल्याला नेमकं काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा. बिनधास्त व्यक्त होण्याची सवय करावी लागेल मंडळी, त्याशिवाय लोकशाही जागृत आहे असं वाटणार नाही. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा मंडळी. आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकनला दाबा, घंटीसारखी आकृती दिसेल मंडळी, त्याला टच करा. हे चॅनल आपल्यासाठी विनामूल्य आहे मंडळी, लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.